माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. धावत धावत धनई पुणई येशील का नाही, या भक्ताला देवी तू दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. धावत धावत धनई पुणे येशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. तुझ्या पूजेचा सोहळा मोठा, भक्तजनांचा नाही तोटा. तुझ्या पूजेचा सोहळा मोठा, भक्तजनांचा नाही तोटा. गर्दीतून वाट मजला देशील का नाही, गर्दीतून वाट मजला देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. धावत धावत धनई पुणे येशील का नाही, धावत धावत धनई पुणे येशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. हळद कुंकू फूल आरती, खणा नारळाची भरते ओटी. हळद कुंकू फूल आरती, खणा नारळाची भरते ओटी. गणेश बाप्पा सोबतीला येत आणशील का नाही, गणेश बाप्पा सोबतीला आणशील का नाही. बोल देवी बोल दर्शन देशील का नाही, बोल देवी बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत धनई पुणे येशील का नाही, धावत धावत धनई पुणे येशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही. भोळी माझी भक्ती पाहून धावून येशील का ग नाही, भोळी माझी भक्ती पाहून धावून तू येशील का नाही. या दासीला हृदयी जागा देशील का नाही, या दासीला हृदयी जागा देशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही. धावत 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 धनई पुणे येशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही. धनई पुणे माता की जय, भवानी माता की जय.